25 वर्षानंतर चॅम्पियन ट्रॉफी फायनलमध्ये भिडणार भारत विरुद्ध न्यूझीलंड. हा सामना कधी आणि कुठे खेळला जाणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियाला पराभूत करत भारतीय संघाने आयसीसी चॅम्पियन ट्रॉफी 2025 स्पर्धेमध्ये फायनलमध्ये धडक मारली आहे. तर दुसरीकडे न्यूझीलंडने दक्षिण आफ्रिकेचा दारुण पराभव करत फायनलमध्ये एंट्री केलेली आहे. त्यामुळे आयसीसी चॅम्पियन ट्रॉफी 2025 स्पर्धेत भारत विरुद्ध न्यूझीलंड हा फायनल सामना पार पडणार आहे. संपूर्ण क्रिकेट विश्वाचे या सामन्याकडे लक्ष लागलेले आहे. दोन्ही बलाढ्य संघ विजयासाठी काठोकाठ प्रयत्न करतील, यात काही शंकाच नाही. चॅम्पियन ट्रॉफीच्या अंतिम सामन्यात, फायनल सामन्यात 2000 साली म्हणजे 25 वर्षापूर्वी भारत आणि न्यूझीलंड हे दोन संघ पोहोचले होते. त्यावेळी न्यूझीलंडने भारताला पराभूत करत चॅम्पियन ट्रॉफीवर नाव कोरले होते. त्यामुळे आता भारतीय संघ 25 वर्षांनी पराभवाचा बदला घेणार का, हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. तर हा फायनल सामना 9 मार्च रोजी रविवारी दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियममध्ये पार पडणार आहे. या सामन्याला भारतीय वेळेनुसार दुपारी 2:30 वाजता सुरुवात होणार आहे. तुम्ही हे सामने घरबसल्या टीव्हीवरती स्टार स्पोर्ट्स आणि मोबाईलवरती जिओ हॉटस्टार या चॅनलवरती हे सामने पाहू शकता. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत चॅम्पियन ट्रॉफीचं 25 वर्षानंतर न्यूझीलंडचा बदला घेईल का आणि चॅम्पियन ट्रॉफीवर आपले नाव कोरेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठी अपडेटसाठी आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.